जय शिवराय मित्रांनो. मत्स्यपालनामधील एक नवीन क्रांती म्हणजे हे बायोफ्लॉक तंत्रज्ञान, ज्याच्यामध्ये आपण कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन लाखोचा नफा या ठिकाणी कमावू शकतो. मात्र मित्रांनो, हे बायोफ्लॉक तंत्रज्ञान करत असताना याच्याबद्दलची पुरेपूर माहिती असणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये चुकीच्या माहितीच्या आधारे चुकीच्या पद्धतीने केल्यानंतर याच्यामध्ये आपण फेल देखील होऊ शकतो.
घेतलाय का तो? एक मिनिट.
आणि मित्रांनो, याच सर्वांच्या पार्श्वभूमीवरती हे नेमकं तंत्रज्ञान कशा प्रकारे केलं जातं, याच्यात काय काय काळजी घेणं गरजेचं आहे आणि याचं पूर्णपणे व्यवस्थापन जे आहे कशा प्रकारे पार पाडलं जातं, याचप्रमाणे याच्या संबंधातील दिल्या जाणाऱ्या ट्रेनिंगबद्दल आज पुरेपूर माहिती आपण तांबोळी फिश फार्म येथील या सेटअप केलेल्या बायोफ्लॉकच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हा इंटरेस्टिंग विषय आहे. बायोफ्लॉक म्हणलं की सर्वांना उत्सुकता आहे, बऱ्याच जणांना वाटतं मी पण करावं, पण कसं करायचं काय करायचं त्याच्याबद्दल माहिती नाही. बरेच जण म्हणतात अरे अरे बायोफ्लॉक करू नको, कारण बायोफ्लॉकमध्ये केल्यानंतर काय होतं, गुंतवणूक होते आणि पुढं प्रॉफिट निघत नाही, लॉसमध्ये जातं. बायोफ्लॉककडं बरेच जण करण्यापूर्वीच भीतीनं सुद्धा वळत नाहीत. दुसरं महत्त्वाचं आहे बायोफ्लॉक करणं म्हणजे बायोफ्लॉक करणं म्हणजे फक्त टँक उभा करून त्याच्यात पाणी सोडून मासे सोडण्यासारखं नाही आहे. त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती असणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारच्या ट्रेनिंग आता आपल्याला आपल्या भागात या बायोफ्लॉकबद्दल जर आपल्याला बायोफ्लॉक पाहायचे असतील, आता पूर्वी काय होतं की आपल्याला कुठेतरी बायोफ्लॉकचं ट्रेनिंग घ्यायचं आहे तर पर्टिक्युलर कुठल्या तरी एखाद्या मत्स्य विद्यालयामध्ये जाणं किंवा बाहेर जिथं ट्रेनिंग सेंटर असतील तिथं जाणं होतं. पण आता आपल्याला आपल्या भागामध्ये म्हणजे आता पुण्यापासून साधारणपणे आपण 50 किलोमीटर आहोत आणि एकदम हायवेपासून एक 50 मीटरच्या अंतरावरती आहे असं तांबोळी फिश फार्म त्या ठिकाणी बायोफ्लॉकचं सुरू करण्यात आलेलं आहे. आणि याच बायोफ्लॉकचं काय कन्सेप्ट आहे, कशा प्रकारे ट्रेनिंग दिल्या जातील किंवा सध्या जे याच्यामधून ते करतायत, कारण हे फक्त ट्रेनिंग सेंटर नाही आहे, याच्यामधून त्यांचं पूर्णपणे उत्पादन चालू आहे. इथं नवनवीन ते काही काही प्रयोग करतायत, जसं की आता आपण पुढे तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेल. याच्यामध्ये रेड तिलापियाचं त्यांचं संवर्धन सुद्धा चालू आहे. तर ते हे सर्व कन्सेप्ट आपण स्वतः फिरोजभाईकडून या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मला एक सांगा, आता याच्यामध्ये खूप मोठी भीती आहे आणि खूप मोठे इंटरेस्ट आहे. मलाही वाटतं आपण बायोफ्लॉक सुरू करावं, पण सुरू करायला ज्यावेळेस तयारी होते त्यावेळेस भीती मनामध्ये येते आणि परत तो विषय बाजूला राहतो. बरेच सारे लोक असे आहेत की बायोफ्लॉक करू शकतात, त्यांच्याकडे जागा असते, परंतु होणारा खर्च, पुढे त्याच्यामधून आपण 100% सक्सेसफुली होत का याच्याबद्दलची शक्यता किंवा त्याच्याबद्दल नसलेली माहिती याच्यामुळे त्याच्याकडे वळत नाहीत किंवा फेल होतात. तर काय याच्याबद्दल म्हणजे अशा काय गोष्टी आहेत ज्या करणं गरजेचं आहे वगैरे तुम्ही थोडंसं जरा ब्रीफमध्ये द्या.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एखादा व्यवसाय करताय तर तुम्हाला त्याची पहिली आवड असणं खूप महत्त्वाचं आहे. जर आवड असणं नाही का, तर समजा मी माझं उदाहरण सांगतो की मला माशाचा एक छंद होता आणि मी छंदातनं हा व्यवसाय चालू केला आणि मी आता सध्या तरी त्याला म्हणजे नाही का जो त्या पद्धतीने मी व्यवसाय करतो छंदाप्रमाणे त्याला जपतो तसा व्यवसाय करतोय. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला बायोफ्लॉक करायचा आहे.
म्हणजे कोणी जसं प्राणी पाळतायत, हां, पेट पाळतायत, हां
हो हो, तसं मी या छंदातनं व्यवसाय चालू केला. आता मी प्रत्येकाला सांगतो किंवा मला दिवसातून भरपूर सारे फोन होते की आम्हाला बायोफ्लॉकचा तुमचा प्रोजेक्ट पाहायचा आहे किंवा बाबा तुम्ही कोणते मासे करता.
हां
तर मी प्रत्येक सगळ्यांना एकदा सांगतो की बाबा तुम्ही पहिली ती कन्सेप्ट समजून घ्या, बायोफ्लॉक काय आहे.
हां, काय आहे काय,
तुम्ही फक्त यूट्यूबला बघताय, कुठंतरी फोटो बघताय की एवढे लाख कमावले, असे कमावले, तसं काय म्हणजे तुम्ही पण तसे कमवू शकता.
हां हां
पण ती पहिली जर कन्सेप्ट समजून घेतली, मग कन्सेप्ट समजून घेण्यासाठी काय करावं लागेल, तर तुम्हाला पहिलं ते एक दिवसाचं आमच्याकडे प्रशिक्षण आहे, ते प्रशिक्षण करा.
हां
किंवा बायोफ्लॉकमध्ये ऑपरेटिंग काय लागतं, त्याला इलेक्ट्रिसिटी लागते की इलेक्ट्रिसिटी 24 आवर्स पाहिजे.
हां,
मग इलेक्ट्रिसिटी कशासाठी पाहिजे, तर त्याला बाबा एक एरेशन म्हणजे हवा ऑक्सिजन, मासा काय करतो की पाण्यातली हवा ऑक्सिजन घेतो, मग ते ऑक्सिजनचा पुरवठा तर ब्लोअरच्या माध्यमातून होतो, मग त्या ब्लोअरसाठी लाईट लागती. या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजेत. आता बरेचसे लोक आहेत की नाही का आम्ही सेटअप लावलाय तर कुणी आउटलेटच नाही काढला की यूट्यूबवर बघून सेटअप लावलाय.
अच्छा, बघून हे केलं पण काय त्याच्यामध्ये
हां, पण असं काय नाही, म्हणजे यूट्यूबवर बघून व्यवसाय चान्स हे ते सगळे.
म्हणजे फेल होण्याचे जे चान्सेस आहेत ते इथंच आहेत की माहितीची लॅक.
हो, मग तुम्ही जे तुमचं साईटचं जे कंस्ट्रक्शन केलंय की ती जाळी कोणती वापरली पाहिजे, 4 mm बाबा किती गेजची ती जाळी पाहिजे.
बरं, आपण तिथूनच आता हा विषय चालू करू. आता हा जे तुम्ही जमीनच्या लेवलवरती याचं काही बेसमेंट घेतलेलं आहे, म्हणजे याचं पण काही कन्सेप्ट आहे का?
हो, ह्याचं कन्सेप्ट आहे की बाबा तुमचा आता किती लिटर 1000 लिटरचा टँक बनवायचा, जसं की 20,000 लिटरचा टँक बनवायचा आहे तर त्याचा डायमीटर करणे बाबा ते विटाचं खाली बांधकाम आहे जमीन लेवलला, मग तो स्लोप करणे, जसं की आपला आता आपण घरामध्ये चपाती बनवण्याचं कप बशीचं उदाहरण देतो, कप बशीपेक्षा थोडा अजून स्लोप द्यायचा आहे खाली.
हां हां, भांड, हां, तवा, हां, तवा असेल.
मग ह्या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला. मग ती जाळी, त्याचा फायदा असा होतो की जी माशांची विष्ठा आहे ना, जे आपण ज्यावेळेस एरेशन सिस्टम लावतो तर ती एरेशन सिस्टम पूर्ण राऊंडला असते.
नाही, त्याचा काही फायदा होतो का असलो म्हणजे काय?
मग त्या एरेशन सिस्टम जो स्लच आहे ना, स्लच जो जड, तो बरोबर त्या बॉटमला जातो आणि मग तो आपण हा जो स्लच वाल आहे त्या स्लच वालच्या माध्यमातून ती विष्ठा बाहेर काढतो.
अच्छा, मध्ये. अच्छा, ओके.
हां,
म्हणजे ह्या कन्सेप्ट आता मी बरेच बायोफ्लॉकचे व्हिडिओ पाहिले, परंतु आज हे कन्सेप्ट ऐकले की म्हणजे त्याची जी काही गहाण असेल ती त्याच्यामध्ये, हां, ते बाहेर काढणं त्यातनं गरजेचं आहे, जेणेकरून त्या पाण्याची स्वच्छता त्या ठिकाणी राहील.
ती स्लच स्वच्छता. हो हो,
ओके, हा एक आला कन्सेप्ट. त्याच्यानंतर याची जी काही साईज आहे, याच्या साईजमध्ये काही साईजमध्ये व्हेरिएशन्स वगैरे आपण असतात का? म्हणजे याच साईजची टाकी ठेवणं गरजेचं आहे किंवा या साईजची टाकी ठेवणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी एवढा एरिया असणं गरजेचं आहे, असं काही?
असं काही नाही आहे, तुमच्या जागेच्या अवेलेबिलिटीवर सगळं डिपेंड आहे. कमीत कमी हे 20,000 लिटरचा टँक आहे, 5 डायमीटर आहे.
आता ह्या जाळ्या किती साईजच्या आहेत? 20,000 लिटर.
हां, 5 हो, 10,000 लिटरचा करू शकता किंवा 50चा करू शकता, 1 लाखाचा.
अच्छा, मग याच्यामध्ये 10,000 लिटरचंही करू शकता किंवा असंही करू शकता. ओके,
तुमची जशी जागा डिपेंड आहे जागेवरती सगळं.
अच्छा.
हो
आता याच्यामध्ये एका टँकसाठी तुम्ही 4 एरेटर म्हणजे 4 पॉईंट वापरलेले आहेत एरेटर.
हो, 4 पॉईंट वापरल्यात आणि 4ला अजून 4 अटॅच केलेले टी लावून.
हां, बरं, आता समजा हे एरेटर आहे, एरेटर तर असणं गरजेचंच आहे.
हां,
आता बऱ्याच जण याच्यामध्ये काही काही दुसरं काही करत राहतील, पण एरेटरमध्ये याचं 24 आवर चालू असणं गरजेचंच आहे.
24 आवर असणं गरजेचंच आहे.
याच्यामध्ये काही 10,000 लिटर, 20,000 लिटर, मग याच्यामध्ये परत फिडिंग जे करताय म्हणजे त्या स्टॉकिंग जे करताय त्याची काही डेन्सिटी ठेवायला पाहिजे किंवा काय असते?
20,000 लिटर टाकीमध्ये आम्ही 2,000 मासे सोडतोय आणि हां
अच्छा, म्हणजे 10,000 लिटरला 1,000 लिटर, 1,000 मासे.
1,000 मासे. मग असं 20,000 लिटर टँकमध्ये तुम्ही 2,000 मासे सोडू शकता.
अच्छा,
ते एरेशन सिस्टम तुमची चांगली पाहिजे आणि तुम्ही वेळोवेळी वॉटर पॅरामीटर घेतले पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
हां हां हां
आणि जर तुम्ही हे व्यवस्थित केले 1 ते 7 महिने झाले तर तुम्हाला ॲव्हरेज एक 350-400 ग्रॅम तिलापियाचं वेट येते, त्याच्या माध्यमातून तुम्हाला एक 800 किलो ॲव्हरेज एका टाकीतनं उत्पन्न मिळू शकतं.
हां, अच्छा अच्छा, ओके.
हां,
तर आता मी इथं पाहिलं जवळजवळ किती 12 टाके आहेत.
12 टाके आहेत.
12 टाक्यात केले, हे किती जागा आहे आणि त्याच्यामध्ये कसं केलेलं?
आता हे जे 12 टाके आहेत, हे जी आमची शेडची साईज आहे, हे रुंदीला 50 फूट आहे आणि रुंदीला 100 फूट आहे. ह्याच्यामध्ये एक 8000 स्क्वेअर फीटमध्ये आमचे 12 टाके बसलेले आहेत.
12 टाक्या बसवलेल्या आहेत.
हो.
आणि आता 12 टाक्याचं कन्सेप्ट आम्ही इथे बघतोय, याच्यामध्ये काही मोठं आहे, काही चालू आहे काढायला, त्याच्या पुढे म्हणजे याच्यामध्ये तुम्ही ते मला वाटतं अल्टरनेट काही केलेलं आहे. काय आहे म्हणजे कन्सेप्ट कसं झालं?
आता आम्ही biofloc fish farming सुरू करून 2 वर्ष झाले. तर ज्यावेळेस तुम्ही स्वतः पहिल्यांदा चालू करता तर तुमची पहिली सायकल जी पहिलं एखादा टँक हार्वेस्टिंग होईल तो 7 महिन्यानंतर होईल. कारण ज्यावेळेस आपण सीड सोडतो तर सीड आपण ग्रेडिंग करत जातो, कारण सगळे मासे समान वाढत नाही, एक 10-20% प्रमाण खालीवर राहतं.
हां.
मग त्याप्रमाणे आपण ग्रेडिंग करून मासे टाकतो, मग त्या पद्धतीने तसं ते हार्वेस्टिंग होतं. जसं की आता माझा हा टँक आहे, आता हा एक 2-3 दिवसांनी हार्वेस्टिंग होईल, मग हा पुढच्या महिन्यात हार्वेस्टिंग होईल, अशी पूर्ण सायकल चालू आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पूर्ण 12 महिने, आता पुन्हा 7 महिन्यानंतर तुमचं 12 महिने तुमच्याकडे मासा अवेलेबल राहणार आहे.
12 महिने विक्री करतोय, 12 महिने सायकल चालू राहते. हो,
आणि हा खाली झाल्यानंतर तुम्ही त्याची पुन्हा क्लीन, म्हणजे याच्यामध्ये खाली झाल्यानंतर एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर पुन्हा त्याला खाली करता, क्लीन करता, म्हणजे काय त्याची प्रक्रिया तिथून पुढे काय?
लगेच सीड स्टॉकिंग करतो त्याच्यामध्ये. काय नाही, पूर्ण पाणी सोडून देतो, ड्रेन करतो. ड्रेन केल्यानंतर एक आपले PP potassium परमॅंगनेटने त्याला क्लीन करून घेतो आणि दुसऱ्या दिवशी लगेच पाणी भरून कल्चर चालू.
क्लीन करून पुन्हा पाण्यामध्ये काही प्रक्रिया वगैरे काही?
काय नाही, जे आपण प्रक्रिया करणार आहे सीड सोडल्यानंतर तर लगेच नाही करत, पण त्याच्या 8व्या 9व्या दिवसानंतर आपण प्रोबायोटिक मॉलिशियस यूज करून त्याचा फ्लॉक डेव्हलप करून पुढचं कल्चर चालू होतं.
ओके ओके. आणि हे पूर्णपणे तुमचं सीड तुम्ही इथं वापरताय, आता इथं वापरताय प्रत्येक टाकीमध्ये 2000पर्यंत.
हो, आमचं सीड आम्ही आता इथं वापरतोय. प्रत्येक टाकीमध्ये 2000.
बरं, जी भीती असते बायोफ्लॉकची, जी भीती आहे, आता समजा ह्या जर हे जे पॅरामीटर आहेत, जसं की एरेटर पाहिजे किंवा फिडिंग त्याचं वेळोवेळी करणं गरजेचं आहे. आता फिडिंग किती टाइम कसं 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 करताय त्याचं काय?
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही सीड सोडता तर त्या सीडला आम्ही कमीत कमी ना एक 5 ते 6 वेळा फिडिंग करतो, डिमांडिंग फीड करतो.
अच्छा
आणि जसा मासा मग एक 5 ग्रॅम 6 ग्रॅमचा होईल, मग त्यांचं बॉडी वेज ॲव्हरेज वेज काढून त्याप्रमाणे दिवसातून 3 वेळा फिडिंग करतो.
अच्छा. पण हे फिडिंग असं ओव्हर फिडिंग पण फायद्याचं नाही आहे.
ओव्हर फिडिंग पण फायद्याचं नाही आहे.
ओव्हर फिडिंग पण फायद्याचं नाही, त्याच्यामुळे काही धोके होऊ शकतात.
हा, त्याच्यामधून वॉटर पॅरामीटर खालीवर होतील, मासे फीड खाणार नाही, कारण आपण त्यांना देतानाच त्यांच्या बॉडी वेटनुसार म्हणजे पोट भरून फीड देतोय.
हां. अच्छा
म्हणजे ओव्हर फिडिंग झालं तर ते खाणार नाहीत फिडिंग, मग पाण्याची क्वालिटी खराब होईल जास्त फिडिंगमुळे.
अच्छा. आता मी पाहिलं की फीड देताना खूप ॲग्रेसिव्हली फीड घेत आहे, म्हणजे तुम्ही डिमांड फिडिंग करताय, त्याच्यामुळे ते हे होत आहे असं.
हो, डिमांडिंग फिडिंग करतोय. हो,
ओके. मला सुद्धा वाटतं, मी जसं तुम्ही सांगितलं ना की यूट्यूबवरती आपण बरेच जण पाहतात आणि यूट्यूबवरती कसं असतं माहिती आहे का की बायोफ्लॉक करून लाखो कमाया, ते हिंदीमध्ये व्हिडिओ येतात, उत्तर प्रदेश, बिहार, कुठले कुठले व्हिडिओ असतात आणि लोक त्याचं बघून काहीतरी करतात आणि परत फेल होतात आणि परत एकदम भयानक परिस्थिती असते आणि तो परत एक 50 लोकांना त्याच्या मित्रांना सांगतो काय रे त्याच्याकडे वळायचं नको म्हणून. ओके. आता समजा हे जे विषय आहे करण्याचा, आता याचं मार्गदर्शनाचा, आता मी बऱ्याच वेळेस मी स्वतःसुद्धा खूप ठिकाणी ट्राय केले की बाबा खरंच त्या ठिकाणी पर्टिक्युलर जाऊन त्याच्याबद्दल काहीतरी माहिती करून घ्यावी, पूर्णपणे अभ्यास करून घ्यावा. मी बऱ्याच सेंटरला, बऱ्याच ठिकाणाला भेट दिली, परंतु तिथं जाणं किंवा ते फक्त टाक्या पाहणं याच्या व्यतिरिक्त मला तिथं काही दिसलं नाही किंवा जे कोणी करतायत त्यांच्याकडे त्याच्याबद्दल एवढं माहिती नव्हती किंवा अवेअरनेस नव्हतं किंवा ते फक्त कुठंतरी बघून करतायत अशा पद्धतीनं मला त्या ठिकाणी जाणवलं. आता तुम्ही जसं म्हणता याच्यामध्ये मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. मग आता तुम्ही याच्यासाठी ट्रेनिंग जे अवेलेबिलिटी आहे म्हणता, मग तुम्ही कसं काय त्याचं काय करताय नियोजन?
तर आमच्याकडं जर तुम्हाला biofloc fish farming करायची तर आमच्याकडं प्रशिक्षण घेण्याची सोय आहे. त्यासाठी जे प्रशिक्षण घेणारे आहेत आमचे डॉक्टर अदनान खान, तर ते स्वतः MA fishery, master of फिशरीमध्ये त्यांनी डिग्री घेतलेली आहे.
अच्छा
त्यांच्या थ्रू आम्ही प्रशिक्षण पुरवतोय. बाकी मग जे थिअरी आणि प्रॅक्टिकल असं दिवसभराचं पूर्ण लेक्चर आहे, एक दिवसाचं प्रशिक्षण आहे, राहण्याची वगैरे सोय आहे आमच्यापाशी.
अच्छा अच्छा.
आणि ज्याला
मग याच्यामध्ये कसं तुम्ही ते बॅच करता?
हा बॅच करतो, फक्त आम्ही एका बॅचमध्ये 10 जण घेतो फक्त, कारण 10 जणांना एका दिवसामध्ये व्यवस्थित समजून सांगता येतं.
अच्छा अच्छा
आणि त्याच्यानंतर मग त्यांचा एक ग्रुप करून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करतोय.
अच्छा. म्हणजे पूर्ण सेटअपपासून जे काय असेल लास्टपर्यंत.
पूर्ण सेटअप पासून ते सगळं. हो हो.
म्हणजे हे ट्रेनिंग झाल्यानंतर सुद्धा जर त्यांच्या काही जर तुम्हाला क्वेरीज असतील तर?
हां, समजा आता एखादा प्रशिक्षणार्थी आहे की आणि तो म्हणतो की मला बाबा मी सॅटिस्फॅक्शन नाही आहे मला एका दिवसाच्या प्रशिक्षणातनं, तर अशी पण सोय आहे की त्याला आमची इथं सोय आहे की येऊन तो इथं 5 ते 6 दिवस राहा आणि पूर्ण शिक, आणि ते तुम्हाला एकदम फ्रीमध्ये असेल, त्याचे काही चार्जेस नसतील.
अच्छा अच्छा. आणि आता समजा हे सेटअप करण्यासाठी मला वाटतं मटेरियलची अवेलेबिलिटी असेल वगैरे वगैरे, तर तुम्ही त्या प्रशिक्षणार्थ्याला ह्याचं सर्वांचं पण नॉलेज देता की बाबा तुम्ही कशा प्रकारे घेऊ शकता, काय वापरू शकता. आता जसं मी पाहिलं इथे नेट तुम्ही वापरले ब्लॅक, नॉर्मली आपण जर कुठेही गेलं तर ग्रीन वापरतात.
ग्रीन वापरतोय.
मी आता बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर ग्रीनच असतात. म्हणजे असं जे काही असेल, समजा ग्रीन वापरणं असेल किंवा ब्लॅक वापरणं असेल किंवा ते कुठून घेणं असेल किंवा कशा प्रकारे त्याचं स्ट्रक्चरिंग असेल, ते कोण करून देतं किंवा तशा पद्धतीची पण काही माहिती तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करता?
तर हे जे आहे ग्रीन नेट, ब्लॅक नेट, हे काय जे काय तुम्हाला टाकायचे तर मी सगळ्यांना सजेस्ट करेल की ब्लॅक नेट सगळ्यात जास्त वापरा, की ह्याची टिकण्याची जी क्षमता आहे ती चांगली आहे.
हे साधारणपणे तुम्ही किती दिवसापूर्वी टाकलं?
आता हे 2 वर्ष झाले, याला तिसरं वर्ष चालू आहे, तर ह्याला अजिबात काही प्रॉब्लेम नाही आहे.
2 वर्ष, तिसरं वर्ष झालं.
आता एवढे आता कुठलं वादळ आलं होतं,
अच्छा. हां, आता जे तोक्ट्याचं वगैरे आलं आहे.
हां, तर त्याच्यामध्ये पण ह्या शेडला काय प्रॉब्लेम नाही आला की शेडचं स्ट्रक्चर तसं आहे. आणि जर तुम्हाला बायोफ्लॉकचा सेटअप वगैरे काय लावायचा असेल आणि जर तुम्हाला ते काय मटेरियल पाहिजे असेल तर ते आम्ही पण पुरवून, जर आमच्याकडून तुम्हाला नसेल पाहिजे, तुम्हाला डायरेक्ट जे कोण सप्लायर आहेत त्यांचे पण आम्ही तुम्हाला नंबर प्रोव्हाइड करू, की जेणेकरून तुम्हाला कमी पैशामध्ये तुमचा सेटअप चालू करता येईल.
ओके. दुसरं आहे याच्यासाठी जे म्हणताय तुम्ही महत्त्वाचं ते म्हणजे aerator.
Ring blower
Okay, ring blower. आता रिंग ब्लोअरच्या माध्यमातून पूर्णपणे याला ऑक्सिजन पुरवला जातो आहे, तो 24 तास चालू असणं गरजेचं आहे.
oxygen जे पुरवते 24 तास चालू
ओके, तर ते त्याची काय कॅपॅसिटी वगैरे थोडंसं आपण त्या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. तर जे म्हणलं आपण ह्याला पूर्णपणे जे ऑक्सिजन आहे, मला वाटतं 12 टँकला 4-4 पॉईंट काढलेले आहेत, तर याची काय कॅपॅसिटी, समजा एकच टँक असेल तर काय लागणं गरजेचं आहे किंवा तुम्ही 12साठी किती वापरताय, याचं काय कन्सेप्ट आहे?
हो. आता मी जे 12 टँकसाठी लावलेलं आहे, 2 HPची ब्लोअर मशीन आहे.
अच्छा,
आणि या 2 मशीन लावण्याचं रिझन काय आहे की ही 12 तास, ही 12 तास अशा पद्धतीने चालवतो, अल्टरनेट चालवतो.
अल्टरनेट चालवतो
आणि बायचान्स जर एखाद्या मशीनला प्रॉब्लेम आला तर बॅकअपसाठी एक मशीन आम्ही यूज करतो.
बॅकअप.
एका टायमिंगला एकच मशीन चालवतो, एकच मशीन चालवतो, एकच मशीन चालवतोय.
अच्छा, म्हणजे आता सध्या एकच चालू आहे, एकच चालू आहे. अच्छा, हां, आणि 12 तास एक मशीन चालणार, 12 तासानंतर तुम्ही दुसरी मशीन चालू करता.
बाकी दुसऱ्या मशीनचे आम्ही पिन काढून हो अल्टरनेट करतात ती मशीन,
ओके, तर ही 2 HPची मशीन पूर्ण टँकसाठी.
पूर्ण 12 टँक कव्हर करते.
आता समजा जर टँक कमी असतील तर याच्यामध्ये तुम्ही
याच्यामध्ये अर्धा HP तुम्हाला एक टँक लावायचा आहे तर
साधारणपणे या मशीनची काय कॉस्ट पडू शकते? एक
तुम्हाला एक 22 ते 23 हजार रुपयापर्यंत मशीन जाते एक.
23,000 रुपयापर्यंत तुम्ही पूर्ण 12साठीचं हे करू शकता आणि बाकी जे काही ते असेल तर तुमच्या सेटअपचा जो खर्च असेल.
हो हो, वेगळा खर्च आहे बाकी तो.
बरं, पूर्णपणे जर बायोफ्लॉकचा हा सेटअप आहे साधारणपणे एक अंदाज अप्रॉक्सिमेट, कारण याच्यामध्ये तर कॉस्ट तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक मटेरियलपासून तुम्ही काय वापरताय त्याच्यावर प्रत्येक चेंजेस होणार आहे. पण नॉर्मली समजा जर बायोफ्लॉकचा जर सेटअप लावायचा, एक 10 टाके असतील किंवा एक 5 टाके असतील, असं जर करायचं असेल तर काय एस्टिमेट होऊ शकते एक अंदाजे?
की एवढं सांगण्यापेक्षा सांगतो की नवीन शेतकरी करणार एक पासून पण सुरुवात करू शकतो. एका टँकला एक 25 ते 30 हजार रुपये तुम्हाला खर्च येऊ शकतो एक टँक.
एक पण करू शकतो, एका टँकपासून पण सुरू करू शकतो.
हा, एका टँक पासून सुरुवात केली तरी 25 ते 30, आणि जेवढा मोठा सेटअप लावतो तेवढा खर्च कमी येईल. आणि मग
पण एक टँक जर लावला तर तुम्ही त्याच्यामधून तुमचं पहिल्या वर्षीचं ट्रेनिंग, तुमचा अभ्यास, तुम्ही कशा प्रकारे त्यात सर्व्हाइव्ह करू शकताय, पुढे जायचं की नाही जायचं, हे म्हणजे तुम्ही त्यात तेवढी माहिती तुम्हाला त्याच्यामधून मिळू शकते.
हो हो हो,
तर बेटर कसं आहे की तुम्ही एकदमच त्यात उडी मारायला पाहिजे, म्हणजे तुमचं काय मत आहे?
एक टँक पासून सुरुवात करा, एक टँक पासून सुरुवात करा, एक्सपेरिमेंट घ्या आणि मग पुढचं मग ठरवा किती टँक लावायचे.
एक टँकपासून सुरू करायला पाहिजे. अच्छा, आणि सुरू करताना काही डेन्सिटीमध्ये काही लो डेन्सिटी करायला पाहिजे असं काय आहे का?
असं काय नाही, 1000 ठीक आहे, 10,000 लिटरच्या टँकमध्ये 1000 सेट करून तुम्ही व्यवसाय चालू करू शकता.
1000, 10,000 नाही, 1000 ठीक, ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे खरी आणि उपयुक्त माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपण जर पाहिलं ना की तरुणांना काहीतरी उद्योग व्यवसाय करायचा असतो आणि करण्यासारखे आपल्याकडं स्कोपसुद्धा असतात, परंतु पाहिलं तर आपल्याकडं आपण पैशाची इन्व्हेस्टमेंट करतो, असं काहीतरी करायला जातो, माहितीच्या अभावी आपण त्याच्यामध्ये फसलो जातो किंवा चुकीच्या माहितीमुळे आपण त्या ठिकाणी फसलो जातो आणि माहिती नसल्यामुळे सुद्धा आपण त्या ठिकाणी काही सुरू करत नाही. तर नक्की तुम्ही जर असं जर काही करण्याची तुमच्याकडे कॅपॅसिटी असेल किंवा तुमच्याकडे करण्याची इच्छा असेल, तुम्ही करू शकत असाल, तर अशा प्रकारे एक शाश्वत माहिती, असं नाही की तुम्हाला मी याच ठिकाणी या म्हणून सांगतोय, परंतु महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की हा पहिला असा प्रयोग मी पाहतोय, कारण मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये याच्या संबंधी वेळोवेळी फिरतोय, तुम्हाला याच्याबद्दल माहितीच आहे. परंतु अशी माहिती किंवा अशा पद्धतीचं नॉलेज मिळणं, अशा प्रकारे त्यांना पुन्हा मोटिवेशन मिळणं, आता जसं सांगितलं की बायोफ्लॉकची माहिती घेऊन गेले, इथून पुढे त्यांना काही समस्या आली, कारण समस्या या रोज येत असतात. मत्स्यपालन करण्याचा असो किंवा कुठलेही असो, आपण एक साधारणपणे आपल्या घरामध्ये प्राणी जरी सांभाळला तरी त्याच्याबरोबर रोज आपल्याला काही ना काही नवीन नवीन असते. आता हे तर जिवंत जीव आपल्याला जवळजवळ 7 महिने 8 महिने या ठिकाणी सांभाळायचे. तर अशा प्रकारे येणाऱ्या समस्याला जर पुढे आपल्याला जर काही बॅकअप मिळत असेल तर ती एक आपल्यासाठी सुवर्ण संधीच आहे. तर तुम्ही याच्याबद्दल जर ट्रेनिंगचं काही असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता डायरेक्टली. तांबोळी साहेबांचा तो नंबर आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जे काही ट्रेनिंगचे सेशन असतील त्यानुसार तुम्हाला त्याची माहिती पुरवली जाईल. आणि परत एकदा सांगतो, जर करू इच्छित असाल तर अशी माहिती घेऊनच करा, जेणेकरून तुमचा मोरल डाऊन होणार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या नुकसानीचा धोका बसणार नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे हे एक बायोफ्लॉकबद्दलची माहिती होती जी आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. भेटूयात नव्या माहितीसह, नव्या अपडेटसह. धन्यवाद. धन्यवाद.